नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. पोलीस प्रशासनात पारदर्शकता आणून महिला आणि बालकांच्या सुरक्षेला आपण प्राधान्य देणार असल्याचं मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त अहमद जावेद यांनी सांगितलं आहे. मुंबईच्या पोलीस आयुक्तपदाची सूत्र अहमद यांनी आज दुपारी स्वीकारली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. शीना बोरा हत्या प्रकरणाचा तपास व्यावसायिक पद्धतीनं सुरू राहणार असून या प्रकरणाच्या तपास अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या नाहीत, असंही अहमद जावेद यांनी सांगितलं. दरम्यान मुंबई पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार सांभाळणारे राकेश मारिया यांच्यावर आता गृहरक्षक दलाच्या महासंचालक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. जागतिक मंदीच्या पार्श्वभूमीवर भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देण्याबाबत चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली उद्योगपती, बँकर्स, अर्थतज्ज्ञ यांची आज नवी दिल्लीत बैठक झाली. जोखीम पत्करून गुंतवणूक करा असं आवाहन यावेळी पंतप्रधानांनी केल्याची माहिती भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष सुमित मुजुमदार यांनी बैठकीनंतर दिली. सध्याच्या जागतिक आर्थिक घडामोडींचा भारतावर होणारा परिणाम आणि या परिस्थितीचा लाभ आपल्या देशाला कसा करून घेता येईल यावर या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, नितीन गडकरी, पियुष गोयल, धर्मेंद्र प्रधान या मंत्र्यांसह रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन या बैठकीला उपस्थित होते. रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी, टाटा समूहाचे सायरस मिस्त्री, आदित्य बिर्ला समूहाचे कुमार मंगलम बिर्ला आदी उद्योगपती देखील बैठकीला उपस्थित होते. जागतिक आर्थिक घडामोडींमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला कोणताही धोका नसून उलट या परिस्थितीचा भारत लाभ उठवू शकतो. लघु आणि मध्यम उत्पादन क्षेत्रात देशांतर्गत अमाप संधी उपलब्ध आहेत, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली उद्योगपती, बँकर्स आणि अर्थतज्ज्ञांची महत्त्वपूर्ण बैठक आज झाली. या बैठकीचा तपशील वित्तमंत्री जेटली यांनी एका पत्रकार परिषदेत दिला. यावेळी राज्यमंत्री जयंत सिन्हा, केंद्र सरकारचे आर्थिक व्यवहार प्रमुख अरविंद सुब्रमण्यम उपस्थित होते. कमी खर्चात उत्पादनाबरोबरच रोजगार निर्मितीला प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. पायाभूत सुविधा आणि कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक झाली तर त्याचा चांगला परिणाम दिसून येईल, असंही जेटली यांनी यावेळी सांगितलं. दहशतवाद हा संपूर्ण जगासाठी धोका असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. हैदराबाद इथल्या राष्ट्रीय औद्योगिक संरक्षण अकादमीत कमांडंट आणि उपनिरीक्षक प्रशिक्षणार्थींच्या दीक्षांत संचलनाच्या वेळी ते आज बोलत होते. CISF अर्थात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलासारख्या दलांची कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या दलांचं नियमित सुरक्षा ऑडिट होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानांची संख्या 2 लाखांपर्यंत नेण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले.
भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांची बैठक उद्या नवी दिल्लीत होणार आहे. पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक मेजर जनरल उमर फारुख बुर्की यांच्या अध्यक्षतेखालील 16 जणांचं शिष्टमंडळ उद्या वाघा सीमेरेषेवर पोहोचेल आणि त्यानंतर ते सीमा सुरक्षा दलाच्या 5 दिवसीय बैठकीत सहभागी होईल. भारतीय सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक देवेंद्र कुमार पाठक हे भारताचं प्रतिनिधित्व करतील. जम्मू काश्मीरमध्ये सातत्यानं होणारं शस्त्रसंधीचं उल्लंघन, घुसखोरी आणि तस्करी यासह इतर प्रमुख मुद्दे भारताच्या वतीनं या बैठकीत मांडले जातील. देशाच्या सक्षमीकरणासाठी साक्षरता महत्वाची असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवनात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यावेळी उपस्थित होत्या. समाजाला साक्षरतेचं महत्व पटवून देण्यासाठी दरवर्षी हा दिवस आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. युनेस्कोनं 1965मध्ये हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मुस्लिम समाजानं आरक्षण देण्यासंदर्भात नवीन अध्यादेश काढण्याची मागणी माजी मंत्री नसीम खान यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. युती सरकार यासंदर्भात पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप करत मुस्लिम आरक्षणासंदर्भात न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा राज्य सरकार अवमान करत आहे असं ते म्हणाले. आरक्षणाचा निर्णय त्वरित न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. आधीच्या आघाडी सरकारनं समित्यांच्या शिफारसीनुसार मुस्लिमांना आरक्षण दिलं होतं, मात्र हे सरकार उदासीन असल्याचं ते म्हणाले. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.